नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यात केंद्र शासनाची पीएम किसान सन्मान निधी योजना राबविल्या जाते. त्याचप्रमाणे मित्रांनो, राज्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुद्धा राज्यामध्ये राबविल्या जाते. मित्रांनो, या दोन्ही योजनेचा लाभ हा बऱ्याच शेतकऱ्यांना नोंदणी करून सुद्धा मिळत नाही. मित्रांनो, खूप सारे शेतकरी लाभ न मिळण्याचे नक्की कारण न सापडल्यामुळे हतबल झालेले आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण योजनेचा लाभ न मिळण्याचे कारण व त्यावरील उपाय आपण पाहणार आहोत. इथे सांगितलेले उपाय तुम्ही केल्यानंतर योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत तुम्हाला जो लाभ मिळाला नाही तो लाभ सुद्धा तुम्हाला एकदाच मिळू शकतो. तर चला पाहूयात पीएम किसान तसेच राज्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ न मिळण्याचे कारणे कोणकोणते आहेत, तसेच त्यावरती उपाययोजना कोणत्या कराव्यात याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी आता पीएम किसान निधी योजना तसेच राज्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनेअंतर्गत कोणत्या कारणामुळे तुम्हाला लाभ हा मिळत नाही तसेच त्यावरती उपाययोजना कोणकोणत्या कराव्यात याबाबत या ठिकाणी आता आपण एक एक करून माहिती पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिलं जे कारण आहे अनुदान न मिळण्याचं किंवा हप्ता बंद होण्याचं, ते आहे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नसणे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची बँक खाती ही खूप जुनी असल्या कारणाने त्यावेळेस आधार क्रमांक हा नव्हता, यामुळे अशा बँक खात्याशी आधार क्रमांक हा लिंक नाही. तसेच मित्रांनो, शासनाकडून डीबीटी प्रणाली ही लाभ हस्तांतरण करण्याकरता नंतरच्या काळामध्ये आणल्या गेली. अशा वेळी सुद्धा जी जुने बँक खाते आहे ती बँक खाते डीबीटी एनेबल नाही. तर मित्रांनो, यावरती उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला बँकेत जाऊन बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक करण्यासंदर्भात अर्ज करायचा आहे. तसेच डीबीटी इनेबल करण्याकरता सुद्धा त्या ठिकाणी सांगायचे आहे किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी नवीन बँक खाते तुम्ही खोलू शकता आणि बँक खाते खोलत असताना त्या ठिकाणी तुम्हाला आधार सीडिंग करून घ्या असं तुम्हाला सांगायचं आहे. तसेच डीबीटी इनेबल करा हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक सांगायचं आहे. अशा वेळी त्या बँक खात्यामध्ये तुमचा लाभ जमा होणे सुरू होईल. त्यानंतर मित्रांनो, पुढचं कारण आहे की ज्यामुळे लाभ मिळत नाही ते म्हणजे बँक खाते डीबीटी इनेबल नसणे. आधीच आपण या संदर्भामध्ये सांगितले आहे, बऱ्याच जणांचे जुने बँक खाते आहे त्यावेळेस डीबीटी प्रणाली शासनाकडून आणण्यात आलेली नव्हती, त्या कारणाने डीबीटी एनेबल त्या बँक खात्याची केलेली नाही. तर अशा वेळी तुम्हाला मित्रांनो बँकेत अर्ज करून तुमचे बँक खाते डीबीटी इनेबल करून घेणे किंवा पोस्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी नवीन बँक खाते ओपन करून त्या ठिकाणी डीबीटी इनेबल करण्याकरता सांगणे हा यावरती उपाय आहे.
मित्रांनो, त्यानंतर लाभ न मिळण्याचं पुढचं कारण आहे eKYC केलेली नसणे. मित्रांनो, पीएम किसान योजना ही ज्यावेळी सुरू करण्यात आली त्यावेळी eKYC हा प्रकार या योजनेकरता नव्हता. मात्र या योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी चुकीची माहिती देऊन लाभ घेतल्या कारणाने या ठिकाणी eKYC लागू करण्यात आली. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अद्यापही आपली eKYC ही केलेली नसल्या कारणाने या ठिकाणी अशा शेतकऱ्यांचा लाभ हा बंद करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे जे पोर्टल दिसत आहे pmkisan.gov.in या पोर्टलवरती जाऊन तुम्ही स्वतः सुद्धा eKYC करू शकता. किंवा मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन कामे जमत नसतील अशा वेळी तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन पीएम किसान योजनेकरिताची eKYC करून घेणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, तुमच्या भागामध्ये जो कृषी सहाय्यक नियुक्त आहे त्या कृषी सहाय्यकाच्या मार्फत सुद्धा तुम्ही तुमची eKYC या योजनेकरता करून घेऊ शकता. मित्रांनो, eKYC मुळे जर कधी तुमचा लाभ बंद करण्यात आलेला असेल तर अशा वेळी तुम्हाला लाभ मिळणे या ठिकाणी eKYC केल्यामुळे सुरू होईल. त्यानंतर मित्रांनो, पुढचं कारण आहे जमिनीचे प्रमाणीकरण नसणे म्हणजेच लँड सीडिंग. मित्रांनो, महसूल विभागाशी संपर्क करून तुमच्या जमिनीची लँड सीडिंग करून घेणे तुम्हाला आवश्यक आहे. तुमच्या स्थानिक तलाठी कार्यालयाशी सुद्धा तुम्ही याकरिता संपर्क साधू शकता. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने लँड सीडिंग करण्यात येते. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे सातबारे उतारे हे ऑनलाईन दिसत नाही, त्याचं कारण सुद्धा या ठिकाणी हेच आहे. ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग झालेली नाही त्यांची जमीन ही ऑनलाईन दिसत नाही. अशा वेळी सुद्धा तुम्हाला पीएम किसान योजना किंवा इतर ज्या योजना असतील, महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती राबविल्या जाणाऱ्या ज्या काही इतर योजना असतील तर अशा विविध योजनांचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळू शकत नाही. म्हणून तुम्हाला लँड सीडिंग करून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, सौर कृषी पंप योजनेकरता सुद्धा लँड सीडिंग झालेली असणं आवश्यक आहे, तेव्हाच तुमची जमीन ही त्या ठिकाणी सौर कृषी पंपाकरता अर्ज करण्याकरता ऑनलाईन दिसते. म्हणून मित्रांनो, तुम्ही तुमची जमीन लँड सीडिंग झालेली आहे की नाही हे सुद्धा तपासून घेणं आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तलाठी कार्यालयाशी संपर्क साधून किंवा महसूल विभागाशी संपर्क साधून तुमची जमिनीची लँड सीडिंगची प्रक्रिया ही पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आधार क्रमांकाशी लिंक असलेले बँक खाते बंद असणे हे सुद्धा एक कारण तुम्हाला लाभ न मिळण्याचे असू शकते. तर मित्रांनो, याच्यावरती उपाय काय आहे? तर मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्यांची बँक खाते ही अनेक असतात, म्हणजे वेगवेगळ्या बँकेमध्ये असतात. त्याचं कारणही असतं की बऱ्याचशा बँकेकडून संबंधितांना खाजगी कर्ज घेतलेलं असतं, वाहन कर्ज घेतलेलं असतं किंवा इतर कामाकरिता बँक खाते ही उघडलेली असतात. मित्रांनो, अशी बँक खाते काम संपल्यानंतर त्या खात्याचा उपयोग हा केला जात नाही आणि ते बँक खाते बंद पडते. मात्र त्यापैकी एखादं बँक खातं हे आधार कार्डशी संलग्न केलेलं असतं. अशा वेळी मित्रांनो, त्या आधार क्रमांकाशी संलग्न असलेल्या खात्यामध्ये या ठिकाणी पीएम किसान निधी योजनेचा पैसा जमा होतो, मात्र ते खाते बंद असल्या कारणाने त्या ठिकाणी पैसे जमा होत नाही. मित्रांनो, याकरिता असे बँक खाते तुम्हाला परत सुरू करायचे आहे किंवा ते बँक खाते कायमचे बंद करून दुसरे बँक खाते तुम्हाला आधार कार्डशी संलग्न करायचे आहे आणि त्या ठिकाणी DBT enable सुद्धा तुम्हाला त्या बँक खात्याचं करावं लागणार आहे, तेव्हा तुम्हाला त्या खात्यामध्ये या योजनेचा लाभ हा जमा होणे सुरू होईल. त्यानंतर मित्रांनो पुढचं कारण आहे बँक खात्यास इतर दुसऱ्याचा आधार क्रमांक लिंक असणे. मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये बँक खात्याशी आधार क्रमांक हा संलग्न नसायचा. बऱ्याच शेतकऱ्यांची जुनी जी बँक खाते आहे त्यांना अद्यापही बऱ्याच जणांनी आधार क्रमांक लिंक केलेला नसेल. तर मित्रांनो बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे की बँकांना ज्यावेळेस आदेश आलेले होते की बँक खात्याशी आधार क्रमांक संलग्न करावा, त्यांना एक टाइम बाउंडिंग दिलेली होती, त्या वेळेच्या आधी त्यांना ती प्रक्रिया पूर्ण करायची होती. अशा वेळी मित्रांनो बऱ्याचशा बँकांकडून या ठिकाणी ज्या शेतकऱ्याचं बँक खातं आहे त्या शेतकऱ्याचा आधार क्रमांक त्या बँक खात्याशी संलग्न न करता दुसऱ्याच कुणाचा तरी आधार क्रमांक त्या ठिकाणी संलग्न केला गेलेला आहे. मित्रांनो अशा वेळी तुम्हाला या योजनेचा लाभ बंद होतो किंवा भेटत नाही. तर मित्रांनो यावरती उपाय असा आहे की तुम्हाला बँकेत जायचं आहे आणि तुमच्या खात्याची सविस्तर चौकशी करून तुमच्या बँक खात्याशी तुमचा वैध आधार क्रमांक त्या ठिकाणी लिंक करायचा आहे. मित्रांनो त्यानंतरचं पुढचं कारण आहे पीएम किसान योजनेच्या नोंदणीनंतर आधारमध्ये दुरुस्ती अथवा बदल करणे. मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये स्थानिक महसूल विभागामार्फत पीएम किसान योजनेकरता शेतकऱ्यांची नोंदणी ही केल्या गेली होती. त्यानंतरच्या काळामध्ये मित्रांनो संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या आधार कार्डमध्ये काही पत्त्यामध्ये अथवा जन्मतारखेमध्ये अथवा नावामध्ये काही बदल केला असेल तर अशा वेळी अशा शेतकऱ्याचा लाभ हा बंद करण्यात आलेला आहे. अशा वेळी मित्रांनो तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC केंद्रामार्फत अथवा स्वतः pmkisan.gov.in या पोर्टलवरती आपली जी अपडेटेड आधारची माहिती आहे ती त्या ठिकाणी दुरुस्त करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर कधी या कारणामुळे तुमचा लाभ देणे बंद करण्यात आलेला असेल तर तो लाभ देणे या ठिकाणी परत सुरू होईल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढचं कारण आहे पीएम किसान योजनेच्या नोंदणीनंतरच्या काळात आयकर भरणा करणे. तर मित्रांनो यावरती कोणताही उपाय नाही. पीएम किसान योजनेच्या पात्रता निकषामध्ये आयकर भरणारे हे अपात्र ठरतात. यामुळे मित्रांनो पीएम किसान योजनेच्या नंतरच्या काळात आयकर भरणाऱ्यांना या योजनेचा लाभ हा पुढे दिला जाणार नाही, लाभ देणे या ठिकाणी बंद करण्यात येते. त्यानंतर मित्रांनो पुढचं कारण आहे पीएम किसान योजनेच्या नोंदणीनंतर जमिनीची विक्री करणे. मित्रांनो यावरती उपाय नाही. मालकी हक्काच्या सर्व जमिनीची विक्री केल्यामुळे भूमिहीन या कारणामुळे पीएम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी बंद करण्यात येतो. पात्रता निकषामध्ये भूमिहीन व्यक्तीला योजनेचा लाभ हा मिळत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढचं कारण आहे बँक खात्यात बँकेकडून व्यवहार म्हणजेच ट्रान्झॅक्शन फेलियर नाकारणे किंवा ट्रान्झॅक्शन फेलियर या ठिकाणी होणे. तर मित्रांनो यावरती उपाय आहे मित्रांनो, विविध कारणामुळे बँक खात्याचे व्यवहार ट्रान्झॅक्शन फेलियर बँक नाकारते. याकरता मित्रांनो बँक जिम्मेदार असते. काही बँकेचे निकष असतात, त्यामुळे या ठिकाणी व्यवहार नाकारले जातात. त्याची कारणं वेगवेगळी आहे. मित्रांनो, या योजनेचे पैसे ट्रान्सफर होऊन सुद्धा ट्रान्झॅक्शन फेलियरमुळे ते बँक खात्यामध्ये जमा होत नाही. अशा वेळी मित्रांनो तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँक खात्याशी संबंधित सविस्तर माहिती तुम्हाला घ्यायची आहे आणि ज्या काही त्रुटी असतील तुमच्या बँक खात्याशी संबंधित त्या तुम्हाला बँकेशी चर्चा करून त्या ठिकाणी त्या त्रुटी दुरुस्त करायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो इतर सुद्धा काही कारणं आहेत, जसे की लाभार्थ्याच्या नावे असलेली जमीन ही फेब्रुवारी 2019 पूर्वीची नावावर असणे या योजनेकरता आवश्यक आहे. मित्रांनो, याला अपवाद फक्त मयत शेतकऱ्याकडून वारसा हक्काने जमिनीचे हस्तांतरण फेब्रुवारी 2019 नंतर झाल्यास या ठिकाणी लाभ दिला जातो. 2019 नंतर एखाद्या व्यक्तीने नवीन शेती घेतली असेल, त्याच्या आधी त्याच्याकडे शेती नसेल तर अशा वेळी मित्रांनो अशा शेतकऱ्याला या योजनेचा लाभ हा दिला जात नाही. त्यानंतर मित्रांनो कुटुंबातील एकाच व्यक्तीला या ठिकाणी या योजनेचा लाभ दिला जातो. पती किंवा पत्नी किंवा 18 वर्षाखालील मुलास या योजनेचा लाभ मिळत असल्यास कुटुंबातील इतर सदस्याला या योजनेचा लाभ हा दिला जात नाही. मित्रांनो, ही योजना ज्यावेळेस अंमलात आणली गेली त्यावेळेस या ठिकाणी या योजनेचे पात्रता निकष हे ठरविण्यात आलेले होते. मित्रांनो, या योजनेचा लाभ कुणाला घेता येणार नाही याचे सुद्धा निकष त्यावेळी ठरविलेले होते, तर यांना सुद्धा या ठिकाणी लाभ घेता येत नाही. असे कोण कोण आहेत तर मित्रांनो सर्वप्रथम आयकर भरणारे, जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो संस्थात्मक जमीनधारक. मित्रांनो आता संस्थात्मक जमीनधारक म्हणजे काय, तर बऱ्याचशा संस्था असतात, जसे की शैक्षणिक संस्था असतील किंवा काही सेवाभावी संस्था असतात, तर अशा संस्थांच्या नावावरती जमीन असते, तर त्या जमिनीच्या आधारे या ठिकाणी संबंधिताला या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. म्हणजे ती जमीन जी आहे ती संस्थेची जमीन आहे, कुण्या एका व्यक्तीची, खाजगी व्यक्तीची त्या ठिकाणी ती जमीन नाही. तसेच ती शेतीकरता घेतलेली जमीन नसू शकते, कदाचित ती त्या ठिकाणी संस्थेच्या उपयोगाकरता घेतलेली जमीन असू शकते. त्यामुळे मित्रांनो संस्थात्मक जमीनधारक जे असतील त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ हा दिला जात नाही. त्यानंतर मित्रांनो सेवानिवृत्ती वेतनधारक ज्यांचे मासिक पेन्शन रुपये 10,000 किंवा यापेक्षा अधिक आहे, मल्टीटास्किंग स्टाफ वर्ग 4 तसेच गट ड कर्मचारी यांना या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे, यांना सुद्धा या योजनेचा लाभ हा घेता येत नाही. त्यानंतर केंद्र व राज्य सरकारचे नियमित कर्मचारी, जिल्हा परिषदेचे माजी आणि विद्यमान अध्यक्ष, महानगरपालिकांचे माजी आणि विद्यमान महापौर, लोकसभा तसेच राज्यसभा तसेच राज्य विधानसभा किंवा राज्य विधान परिषदांचे माजी व विद्यमान सदस्य यांना सुद्धा या योजनेचा लाभ हा घेता येत नाही. तसेच मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी डॉक्टर, अभियंता, वकील, चार्टर्ड अकाउंटंट आणि वास्तुविशारद यासारखे व्यावसायिक जे व्यावसायिक संस्थांमध्ये नोंदणीकृत आहेत अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे फक्त डिग्री आणि शिक्षण झालेलं असेल, डॉक्टर, अभियंता, वकील किंवा चार्टर्ड अकाउंटंटचं, तर तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येईल. किंवा वास्तुविशारद यासारखं जर कधी फक्त शिक्षण घेतलेलं असेल, डिग्री घेतलेली असेल तर या ठिकाणी तुम्हाला लाभ घेता येईल. मात्र व्यावसायिक संस्थांमध्ये तुम्ही नोंदणी केलेली असेल तर अशा वेळी तुम्हाला या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. जसे की वकील हा त्यांच्या बार काउन्सिलकडे व्यवसाय करतो म्हणून त्या ठिकाणी नोंदणी करत असतो. याप्रमाणे जे विविध व्यावसायिक संस्था ज्या आहेत, डॉक्टर, अभियंता, चार्टर्ड अकाउंटंट करता किंवा वास्तुविशारद करता, तर त्या संस्थांकडे जर कधी नोंदणी केलेली असेल तर अशा व्यक्तींना या ठिकाणी या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.